येत्या आठ तारखेला अ, जागतिक महिला दिन आहे आणि उद्यापासनं Namaste Nanded आणि Blaze Combat and Fitness Club यांच्या वतीनं महिलांच्या संरक्षणासाठी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी अ, आयोजन केलेलं आहे, संयोजक अ, त्या आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, उद्यापासनं एक ते आठ मार्चच्या दरम्यान अ, महिलांच्या संरक्षणासाठी अ, शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. एकंदर या कार्यक्रमाची पार्श्वभूमी काय आहे, काय सांगाल?
अ, नमस्कार, अ, मी Deepa Gawale, founder of Blaze Combat and Fitness Club. अ, महिला दिनाच्या निमित्ताने Namaste Nanded आणि Blaze Combat and Fitness Club यांच्यामार्फत आम्ही महिलांच्या संरक्षणासाठी सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. ह्या ट्रेनिंग कॅम्प एक मार्च ते आठ मार्च या दरम्यान Blaze Combat and Fitness Club या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ह्या कॅम्पचा मेन उद्देश म्हणजे आमचा अ, ज्या आपल्या मुली किंवा महिला बाहेर जॉबसाठी आहेत, शिक्षणासाठी आहेत, त्यांना अ, वेळी अरात्री कधी पण ज्या काही काही सिच्युएशन्स असतात त्यांना फेस करता यावं, स्वतःचं संरक्षण करता यावं, ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करून हा फक्त अ, महिलांना कोणावरती डिपेंड न राहता स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे यासाठी हा आम्ही कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. आणि ह्या कॅम्पसाठी, ह्या प्रशिक्षण शिबिरासाठी अ, खूप मोठ्या संख्येने तुम्ही सर्वांनी, महिलांनी आणि मुलींनी उपस्थित राहायचं आहे. ह्या कॅम्पचं क्लोजिंग सेरेमनी आठ मार्च या दिवशी अ, महिला दिनानिमित्त होणार आहे आणि या अ, शिबिराच्या क्लोजिंग सेरेमनीला अ, माननीय मीनल करनवाल मॅम, अ, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते कॅम्प पूर्ण करणाऱ्या महिलांना अ, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे.
अ, अगदी आपण पाहिलं तर अ, सध्याच्या काळामध्ये जी परिस्थिती एकंदर निर्माण होते अ, मुलींसाठी, म्हणजे की अ, अत्याचार, अन्याय, अत्याचार होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. अ, चिमुकलीवर ते अत्याचार होताना आपण पाहतो. अ, ही सगळी काही परिस्थिती आहे, ही परिस्थिती बदलण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं महिलांनी आपलं स्वतःचं संरक्षण करता यावं यासाठी या शिबिराचं आयोजन अ, करण्यात आलेलं आहे आणि या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने महिलांनी, मुलींनी अ, सहभागी व्हावं आणि स्वतःचं संरक्षण कशा प्रकारे करता यायला अ, येईल अ, हे या शिबिराच्या माध्यमातून तुम्ही समजून घ्यावं. कॅमेरा पर्सन ममतासह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.